नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. नेमका अ, कळवण तालुक्यातील कल कोणाकडे हे जर आपण जाणून घेतलं तर आज जवळपास पंच्याहत्तर टक्के महिला वर्गाने आणि पुरुषांनी काहींनी जवळपास बऱ्याचशाच पुरुष आणि महिलांनी सांगितलं का भारतीताईंनी या गावामध्ये भरपूर कामं केलेली आहेत आणि तालुक्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात कामं केलेली आहे. असं एकंदरीत या गावामध्ये आल्यावर आपल्या चित्र बघण्यास मिळालं आहे. तरी भारतीताईंना नाही. ताई, तुम्ही यावेळेस आटंब्यामधून कोणाला मतदान करणार?
भारतीताईंना.
भारतीताईंना का करणार? त्यांना त्यांनी काय केलेलं आहे असं?
भरपूर कामं केलेले आहेत ना.
आणि त्यांच्यावरती तर कायमस्वरूपी टीका होत आहे का त्यांनी कामच केले नाही बा?
हा, टीका करणारे करतीलच ना.
असं आहे का?
हो.
यावेळेस तुम्ही कोणाला मतदान करणार?
भारती पवारला.
कामं केलेलं आहे का आपल्या भागात?
हा.
झालेलं आहे का?
हा.
मतदान कोणाला कर, भारतीताई का भगरे?
भारतीताईला करू ना. जर शेतकरीचा विचार केला तर भारतीताईला करू.
आपण माझा कस काय शेतकऱ्याचा विचार कस काय करायचा त्यांनी?
मग शेतीला कधीच हमी भाव भेटत नाही, त्याच्यामुळं शेतकरी क- पाण्यात पाण्यातच जाऊ राहिला.
आपण मग तुमची यावेळेस इच्छा कोणाला मतदान करायची आहे?
इच्छा म्हणजे जर शेतकरीला जर त्यांनी भाव दिला शेतीला तर आम्ही त्यांना मत देऊ, नाहीतर आम्ही पलटू बी शकतो. आमचा मनाचा विचार आहे.
आपण आता इच्छा तुमच्या मनामध्ये कोणाची आहे, भारतीताई का?
भारतीताईची.
हा, भारतीताई.
भारतीताई. आदिवासींची, आदिवासींचंच काम करेल ना ती.
हा, कोणाला मतदान करणार?
भारतीताईला.
कामं केलेले आहेत का भारतीताई?
केलेले आहेत ना कामं, भरपूर केलेले.
किती भरपूर केलेले आहेत. मग काही लोक तर सांगतात त्यांनी कामं केले नाही बा.
हा, मग आता काही लोक सांगणारच आहेत तसं, काय हे कामं झाले नाही, ते कामं झाले नाही.
तुमच्या आटंब्यामध्ये किती कामं केले असतील?
झालेले आहेत कामं, रस्त्याचे कामं झाले, पाण्याचे झाले, आरोग्याचे झाले.
असं, बरं, धन्यवाद.
इलाज करू पण कामं बघून करू.
हां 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 आपण मग भारतीताईंनी कामं केले असतील ना तुमच्याकडे?
हो, केले ना, कामं केले ना.
चांगले कामं केलेले, त्याच्यामुळे त्यांना मतदान करायचं.
चांगले कामं केले त्याच्यामुळेच.
धन्यवाद. मतदान करा ना हो.
भारती ताईला.
भारतीताईला का बरं?
हां. हा, मग काय काम वगैरे योग्य करतात.
असं आहे का?
हां.
बरं. कोणाला कोणाला मतदान करा ना?
भारती बाहेर.
भारतीबाईला. कोणाला मतदान करणार? तुमच्याकडे तुमची इच्छा काय आहे, कोणाला मतदान करणार भविष्यात तुम्ही?
भारती ताईला.
भारतीताईला. तुम्ही यावेळेस कोणाला मतदान करणार?
भारती ताईला.
काही कामं केलेले आहे का त्यांनी?
हा, मग कामा करतात.
काही लोक तर सांगतात त्यांनी कामं केले नाही.
आता सांगणारच होता मग काय.
मावशी, तुम्ही कोणाला मतदान करणार यावेळेस?
भारती ताईला करू.
भारतीताईला. आणि लोक तर सांगतात त्यांनी कामं केला नाही बा, आदिवासींसाठी काहीच केला नाही.
केलेले आहेत ना. या रस्ता करत ना मग.
केलेलं आहे का? तुमच्या गावामध्ये कामं केलेले आहे का?
हो, केलेले.
अं, मावशी, तुम्ही कोणाला मतदान करणार?
भारती ताईला.
तुमच्या गावामध्ये कामं केलेले आहे आणि लोक आता सांगतात आरोग्यासाठी आदिवासीसाठी काहीच काय नाही बा.
हा ना. भरपूर करायला काय.
करेल आता मग तुम्ही कोणाला ताईलाच मतदान करणार?
हा.
अं, ताई, तुम्ही कोणाला करणार मतदान?
भारती ताई.
भारती ताईला. अं, कामं केलेले आहे तुमच्या गावामध्ये?
हो.
कोणते कोणते कामं केलेले आहे?
गंज रस्त्याचे,
अजून?
अजून कोणते कामं केलेले आहे?
केलेले आहेत ना काम आरोग्य.
आपण तु तुमची इच्छा कोणाला द्यायची आहे?
सांगितलं ना मी.
कोणाला?
काय ते नाव बी येत नाही बाबा.
भारती ताईंना का भगरे सर?
हा, बाकी बाकी काही.
हा, भारती ताईंना.
आपण तालुक्याचा माणूस म्हणून भारती पवार यांनी आपल्यासाठी कामं आठांब्यात भरपूर केलेले आहेत, त्यासाठी आपण तेच बघू.
भारती ताई.
हं.
धन्यवाद.